नमस्कार मित्रांनो, आज बनवते रसगुल्ले. रसगुल्ल्यांसाठी मी अमूलचं गोल्ड दूध आहे हे घेतलेलं आहे. तर हे एक लिटर दूध आहे. आता हे मी अगोदर फोडून घेते. दूध मी हे फोडून घेतलेलं आहे. आता हे दूध गॅसवर ठेवते.
व्हिनेगर घेऊन त्याच्यात डबल पाणी घेतलेलं आहे.
हे आपल्याला दूध फाडण्यासाठी उपयोगी येणार आहे.
आपल्याला बघा बोट टाकून बघायचे दूध गरम झाले की नाही.
दुधाला बघा उकळी येईपर्यंत आपल्याला दूध फक्त गरम करून घ्यायचे. दूध बघा आता छान गरम झालेलं आहे. फक्त उकळी येऊन द्यायची आपल्याला. ज्यावेळेस आपण रसगुल्ले किंवा रसमलाई बनवत असतो ना त्यावेळेस फक्त एक उकळी येऊन द्यायची आहे. दूध बघा गरम झालेलं आहे. गॅस बंद करते. साय वरती धरत चालली होती बघा. तर बघा आता याच्यामध्ये मी व्हिनेगर टाकते. हे बघा आपलं दूध व्यवस्थित फाटलेलं आहे. म्हणजे आपलं जे पनीर आहे ना ते व्यवस्थित असं बाजूला झालेलं आहे. आणि बघा ग्रीन पाणी जे आहे, हिरवं पाणी जे आहे ते असं बाजूला झालेलं आहे. तर साधारण आहे ना पाच मिनटं फक्त आपल्याला ह्याच्यात ठेवून द्यायचे आणि बाहेर काढायचे. हे बघा पनीर जे आहे ते बाजूला झालेलं आहे. तर बघा पनीरचा गोळा जो झाला होता ना तो बाजूला काढून घेते. बघा व्हिनेगरचा आंबटपणा निघण्यासाठी आहे ना हे असं पनीर छान मी धुवून घेतले. एक दोन पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचंय. आणि आता असं आपल्याला हे पनीर आहे ना त्यातलं पाणी काढून टाकायचंय. तर बघा आता पाणी यातलं गेलेलं आहे. थोडंसं असं पिळून घेते म्हणजे सगळं पाणी निघून जाईल. पण आपल्याला ह्यातलं जास्त पाणी काढायचं नाही. नाही बघा आता मी ह्याला ह्या चाळणीमध्ये जिथे असं नितळत ठेवते म्हणजे ह्यातलं सगळं पाणी निघून जाईल. याच्यावरती थोडंसं जड ठेवते म्हणजे पाणी आपलं निघून जाईल. बघा ह्याच्यावर खलबत्ता ठेवून मी हे असं छान पाणी नितळवून देते. आपलं पनीर तयार होतंय ना तोपर्यंत बघा अडीचशे ग्रॅम साखर घेतली आहे आणि मी एक कढई घेतली. ह्या अगोदर आपण साधं पाणी तयार करतोय. बघा साखरमध्ये आहे ना तीन कप पाणी टाकतेय मी.
आणि थोडंसं वरती टाकते. हे आपल्याला पाणी नंतर लागणार आहे. जेव्हा आपले रसगुल्ले तयार होतील त्यावेळेस आपल्याला हा पाक लागणार आहे, त्याच्यासाठी हा मी पाक अगोदर तयार करून घेते. तोपर्यंत आपला पनीरसुद्धा तयार होते. त्याचबरोबर आहे ना ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं केसर टाकून घेते. बघ आपल्याला हा पाक आहे ना पातळच ठेवायचा आहे, घट्ट करायचा नाहीये, म्हणजे पाक बनवायचा नाहीये. आता बघा आपला हा पाक तयार झालेला आहे, जो आपल्याला नंतर गुलाबजामसाठी लाग सॉरी रसगुल्ल्यांसाठी लागणार आहे. तर आता गॅस बंद करून हा पाक बाजूला करून घेते. तर बघा जो पाक मी हा तयार केलाय ना तो ह्या बाउलमध्ये ओतून घेते मी अगोदर, आणि हा रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता बघा रसगुल्ल्यांसाठी जे मी पनीर तयार केलं होतं ते बघा किती छान तयार झालेलं आहे. गोळा बघा किती परफेक्ट तयार झालेला आहे आणि ह्यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. तर बघा आता एका ताटामध्ये घेतेय. बघा अजिबात कुठेही लागलेलं नाहीये, म्हणजे आपलं पनीर अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर अगोदर हे आपल्याला मळून घ्यायचंय. आपल्याला ना आपला जो हा पोर्शन आहे ना ह्या पोर्शननी असं पनीर छान असं मळून घ्यायचंय. इतकंही जास्त मळायचं नाहीये. आता बघा आपला गोळा तयार होतोय का हे बघायचंय आपल्याला. बघा अजून हा व्यवस्थित झालेला नाही, म्हणजे आपल्याला आणखीन हा मळला गेला पाहिजे. तर बघा आपला हा गोळा असा छान तयार झालेला आहे, मस्त असं मळून झालेलं आहे. ऑइल बघा किती छान असं हाताला दिसतंय.
तुम्हाला बघा असं जर मळायचं नसेल ना तर मिक्सरमध्ये टाकून पटकन हे असं व्यवस्थित मळून घेता येतं. म्हणजे सोप्या पद्धतीने अगदी म्हटलं ना तर मिक्सरमध्ये टाकलं तर पटकन फास्ट होतं. तर बघा आता आपला हा गोळा आहे ना छान अगदी तयार झालेला आहे, अगदी व्यवस्थित मिसळून आलेला आहे बघा. बघा आता हा गोळा आपला छान तयार झालाय. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकते आणि हे कॉर्नफ्लॉवर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आपल्याला जास्त मळायचं नाही याला. बघा आता हे छान आपलं मळून झालंय. त्याच्यात बघा एक पिंच फक्त बेकिंग पावडर टाकतेय. बेकिंग पावडर याच्यासाठी टाकते की आपण जे रसगुल्ले बनवणार आहोत ते छान फुगतील. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचंय बेकिंग पावडर टाकल्यानंतर. आता बघा आपला गोळा हा छान तयार झालाय. जर असं वाटत असेल ना की आपलं मिश्रण पातळ आहे तर परत थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकायचा किंवा थोडासा रवा टाकायचा, पण माझं हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे म्हणून मी काही टाकत नाहीये. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊया. बघा असा गोळा जर फुटत असेल म्हणजे असं आपल्याला क्रॅक दिसत असेल ना तर थोडंसं परत आपलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. म्हणजे व्यवस्थित जर आपण मळलेलं असेल ना तर मग ते पाण्यामध्ये म्हणजे पाकामध्ये फुटत नाही.
तर बघा आता हे सगळे मी असे एकदम सगळे तयार करून घेते. मी कॉर्नफ्लॉवरचा वापर केला आहे, तुम्ही मैद्याचा वापर करू शकताय. प्रत्येकाच्या घरामध्ये मैदा असतो तर आपण मैद्याचा सुद्धा वापर करू शकतो, कारण प्रत्येकाच्या घरात कॉर्नफ्लॉवर असेलच असं नाही. तर बघा आता हे सगळे असे मी गोळे तयार करून घेते. इकडे बघा आपले रसगुल्ले तयार झालेले आहेत. ह्याच्यावर ओला रुमाल ठेवते आणि हे बाजूला करून ठेवते. तोपर्यंत आपण पाक तयार करूया. इकडे बघा एक चमचा मैदा घेतलाय मी. आपल्या घरी रिठा नसते त्याच्यामुळे मी मैद्याचा वापर करणार आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आहे ना हे मिक्स करून घेणार आहे. हे का हे असं छान पातळ असं करून झालेलं आहे माझं. आता आपण पाकाकडे वळूया. मग अडीचशे ग्रॅम साखर घेतली, म्हणजे जवळजवळ पाव किलो साखर घेतली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. तीन कप बघा मी पाणी टाकलेलं आहे. मग आता आपली साखर संपूर्ण वितळलेली आहे. त्याच्यावर झाकण ठेवून आहे ना आपल्याला हे उकळून द्यायचे. पाणी छान उकळी आली पाहिजे. मग आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण जे रसगुल्ले बनवले तर त्यातला पहिला एक rasgulla मी याच्यात टाकून बघते, म्हणजे आपला rasgulla फुटणार तर नाही ना. तर बघा पहिला rasgulla टाकतीये. गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे. बघा आपला rasgulla एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आता आपण एक एक करून आहे ना हे सगळे रसगुल्ले सोडूया. बनवताना आहे ना नेहमी भांडं मोठं घ्यायचं, म्हणजे रसगुल्ले फुटत नाही. बघा ज्यावेळेस आपण रसगुल्ले बनवतो ना त्यावेळेस त्यांना आपल्याला टच करायचं नाही, त्यांच्या त्यांनी आहे ना त्यांना आपल्याला फिरून द्यायचंय. आता जे बघ मैद्याचं जे आपण घोळ केलेला आहे, म्हणजे मैद्यामध्ये पाणी टाकून जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ना ते मिश्रण टाकते बघा.
आणि आता झाकण लावून ठेवायचं आहे. जर तुम्हाला झाकण लावायचं असेल तर लावायचं, नाही तर मग नाही लावलं तरी हरकत नाही. आणि हे आता आपल्याला छान शिजवून द्यायचं आहे. म्हणजे मै-, मैदा जो आपण टाकलाय ना त्यांनी रिठा टाकल्यानंतर कसा फेस येतो तसा हा फेस येतो. तर बघा मी झाकण लावतीये, म्हणजे आपला छान फेस तयार होईल. तर बघा फेस किती छान पकडायला लागलाय. तर जेव्हा असा फेस येतो ना त्यावेळेस आपल्याला झाकण थोडंसं वरती करायचंय, नाहीतर पाणी बाहेर येऊन सगळं गॅस खराब होऊ शकतो. बघा फेस किती छान तयार झालाय आणि ह्या फेसावरतीच आपले हे रसगुल्ले आहेत ना ते असे छान शिजणार आहेत. बघा बारा मिनिटं आपल्याला हे शिजवून द्यायचे आहेत व्यवस्थित. तुम्ही असं सुद्धा झाकण ठेवू शकता, म्हणजे पाणी बाहेर येणार नाही. बघा मी ह्याच्यामध्ये ना एक्स्ट्रा पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही. मी मैद्याचा घोळ जो टाकला त्यांनी हा फेस असा छान तयार झाला. आणि बघा आपले गुलाब सॉरी रसगुल्ले सुद्धा असे छान फुगलेले आहेत. तर आणखीन पाच मिनटं, म्हणजे अजून दहा मिनटं झालेली नाही आहेत, तर आणखीन पाच मिनटं फक्त आता आपल्याला हे शिजवायचे आहेत आणि मग गॅस बंद करून द्यायचे. तर बघा मी बारा मिनटं म्हटलं होतं, पण बारा ते चौदा मिनटं मी ह्यांना ठेवले होते. आपले गुलाबजाम बघा, सॉरी रसगुल्ले बघा एकदम परफेक्ट तयार झालेत आणि डबल आकारात झालेत. तर आता मी गॅस बंद करते आणि ह्या पाकामध्येच मी ह्यांना उकळून देणार आहे. जेव्हा आपण रसगुल्ले टाकले होते त्यावेळेस ते किती छोट्या आकारात होते आणि आता बघा त्यांचा आकार केवढा झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्येच मी अर्धा तास ह्यांना थंड होऊन देणार आहे. बघा झाकण लावून दहा मिनटं ह्या पाकामध्येच मी ठेवून देते. तर बघा दहा मिनटं मी पाण्यामध्येच ठेवले होते. रसगुल्ले बघा किती परफेक्ट झालेले आहेत, ते पूर्ण असे खाली गेलेले आहेत. हे रसगुल्ले आता ह्या पाकातून काढून हा जो मी पहिला पाक तयार केला होता ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
आता बघा, हे मी रसगुल्ले ह्या पाण्यामध्ये टाकून ठेवले. हेही आपलं साखरेचं पाणी आहे, म्हणजे पाकच आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना कमीत कमी तीन ते चार तासासाठी मी ठेवून देते. तर बघा मंडळी, तीन तास झालेले आहेत. आता ना बघा आपले रसगुल्ले सुद्धा बघा किती स्पंजी झालेले आहेत आणि किती छान फुगलेले आहेत. तुम्हाला मी हा फोडून दाखवते, म्हणजे आपला rasgulla बघा किती जाळीदार तयार झालेले आहे.
मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आणि घरी बनवलेले हे रसगुल्ले, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.